राधाकृष्ण विखे पाटीलजी, सुजय विखे पाटीलजी, राजेंद्र विखे पाटीलजी, आमदार संग्राम जगतापजी, बाबासाहेब मुरकुटेजी, विठ्ठलराव लंगेजी, दिलीपराव भालसिंगजी, बाबासाहेब वाकडेजी, अभयजी आगरकर, नितीनजी दिनकर, शालिनीताई विखे पाटीलजी, माननीय शिवाजीराव कर्डिलेजी, बबनराव पाचपुतेजी. आणि आज आपण सर्वांनी स्मरण केलं आहे पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांचं. आपण स्मरण केलं आहे बाळासाहेब विखे पाटील यांचं. आणि खऱ्या अर्थाने ही पुण्यभूमी आहे. या पुण्यभूमीमध्ये लाखो परिवारांना आज ज्या पद्धतीने सहकारी माध्यमातनं, सहकाराच्या माध्यमातनं लाखो परिवारांना जे संरक्षण मिळालं, कवच मिळालं, या भूमीतनं संपूर्ण महाराष्ट्राला मिळालं. म्हणून ही साईबाबाची भूमी आहे, आपली भूमी आहे आणि म्हणून या ठिकाणी या भूमीला मी वंदन करतो. आज हमें सबको गर्व है, माननीय प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में हमारी देश की सीमाओं को मजबूत रखने वाले और हमारी देश की सीमाओं को स्वतंत्रता के बाद इतना मजबूत बनाने वाले कोई संरक्षण मंत्री करके काम किया है तो वो राजनाथ सिंह जी आपने किया है. एक बार जोर से ताली बजा के हम स्वागत करेंगे. और केवल इतना ही नहीं तो चाइना और पाकिस्तान की कभी कभी नजर हमारे देश पे जाती थी, वो टेढ़ी नजर को सीधा करने का काम कोई अकेले व्यक्तिमत्व ने किया है तो हमारे राजनाथ सिंह जी है. और हमारे विदेश से आने वाले कई डिफेंस के जो औजार होते हैं, डिफेंस के जो शस्त्र होते हैं, विदेश की सारे जो पैसे जाते थे हमारे देश के लाखों करोड़ों रुपए जिन्होंने बचाकर आत्मनिर्भर भारत का संकल्प मोदी जी का पूरा करने का प्रयास देश में किसी व्यक्ति ने किया है, उनका नाम राजनाथ सिंह जी है, उनका नाम राजनाथ सिंह जी है. मैं राजनाथ सिंह जी को माफी चाहता हूं, लेकिन हमारे महाराष्ट्र में और देश में लोकशाही बचाओ, लोकशाही बचाओ चल रहा है. मैं किसी का नाम नहीं लूंगा, लेकिन जब लोकशाही खतरे में आई थी आणीबाणी के समय, वो आणीबाणी के समय 18 महीने जेल में रहकर इस देश की लोकशाही बचाने का काम किसने किया है? वो राजनाथ सिंह जी यहाँ बैठे हुए हैं, 18 महीने जेल में रहे हैं। मैं उनका बहुत बहुत अभिनंदन करता हूं, यहाँ महाराष्ट्र की धरती पर बहुत आभार व्यक्त करता हूं। वो महाराष्ट्र में आए, हमारे लिए सभी के लिए प्रेरणादायी व्यक्तिमत्व आया है और हमारे सबके लिए जिनकी जीभा पर सरस्वती विराजमान है, जब वो हिंदी में बात करते हैं तो हम लोग एक सेकंड का भी हमारा उनके साथ हार्ट के हार्ट और मैन टू मैन रिलेशनशिप नहीं तोड़ते, ऐसा उनका सरस्वती जीभा पे विराजमान है। यहाँ पर हमारे लोकप्रिय मुख्यमंत्री अभी अभी विखे पाटिल जी ने कहा कि 19 में राजनाथ सिंह जी, आपको तो मालूम है, आपने बहुत प्रचार सभाएं की थी, आपने, मोदी जी ने, अमित भाई ने, हमारे नितिन जी ने, सब नेताओं ने, और हमारे 2019 में देवेंद्र जी को मुख्यमंत्री बनाने के लिए जिस प्रकार से समर्थन मिला था, लेकिन आपने देखा इस महाराष्ट्र में क्या हुआ, मैं दोहराना नहीं चाहूंगा, लेकिन भारतीय जनता पार्टी और Shivsena का जो गठबंधन हुआ था, उस गठबंधन को फिर से दोबारा इस महाराष्ट्र में लाने के लिए कोई एक मर्द मराठा व्यक्ति है, उसका नाम एकनाथ शिंदे जी है, जिसने सत्ता को ठोकर मारकर, सत्ता को ठोकर मारकर मुख्यमंत्री पद के लिए नहीं, विचारों को लेकर, हमारे विचारों को लेकर छोड़ दी सरकार, तब भी वो मंत्री थे, तब भी मुख्यमंत्री बन सकते थे, लेकिन उन्होंने यहां इस महाराष्ट्र को क्रमांक 1 पर लाने के लिए देवेंद्र जी के साथ फिर एक बार मोदी जी के नेतृत्व में देश जिस प्रकार से विश्व में क्रमांक 1 पर जा रहा है, महाराष्ट्र को क्रमांक 1 पर लाने का काम इस जोड़ी ने किया है और अभी अजीत दादा भी काम कर रहे हैं। मैं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी के लिए बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं। आप ताली बजा के सभी उनका आभार व्यक्त करेंगे जो अच्छी सरकार बनाई है। हमारे जनप्रिय इस नगर के, इस पश्चिम उत्तर महाराष्ट्र और पश्चिम महाराष्ट्र में पूरे महाराष्ट्र के नेता करके, मैं थोड़ा पीछे जाऊंगा राजनाथ सिंह जी, मैं जब सभागृह में था।
महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि वाङ्मयीन क्षेत्रामध्ये इतके महत्त्वाचे मानले जातात की या पुरस्काराच्या नंतर अनेक लेखकांना साहित्य अकादमीचे पुरस्कार मिळालेले आहेत, हा सुद्धा इतिहास आहे. हे पुरस्कार मिळालेल्या लेखकांपैकी दोन लेखक आम्ही असे आहोत की ज्या दोन लेखकांना हा पुरस्कार मिळाल्यानंतर अखिल भारतीय marathi साहित्य भारत शासने आणि दुसरा मी आहे. या पुरस्काराचा पायगुण आणि या भूमीचा पायगुण असा आहे की या भूमीचा स्पर्श ज्या ज्या लेखकाला, ज्या ज्या लेखणी बहादराला किंवा ज्या ज्या कलम बहादराला लाभतो तो आपल्या जगण्याच्या आणि आपल्या एकूण वाङ्मयीन कलाकृतीच्या एका परमोच्च शिखराला जाऊन पोहोचतो किंवा त्याचं एकूणच लेखन आणि त्याची कारकीर्द ही सुवर्णांकित होत असते. ज्या भूमीमध्ये हे संबंध साहित्याचं सहकाराचं बीज रोवलं गेलं त्या भूमीमधल्या या चार पिढ्या आपल्याला दिसतात आहे. पद्मश्री, त्यानंतर खासदार साहेब, त्यानंतर नामदार साहेब आणि पुन्हा खासदार साहेब. म्हणजे आजोबाचे गुण नातू घेऊन पुढे तो म्हणतात, ते आपल्याला या ठिकाणी दिसतं, जाणवतं. हे संबंध विश्व या ठिकाणी उभं करणं आणि हे विश्व उभं करत असतानाच केवळ कष्टकऱ्याचा, श्रमिकाचा, पीडिताचा, दलिताचा आणि गांजल्याचा विचार करणं हे या भूमीचं आणि इथल्या एकूणच तत्वाच्या मुळाशी असलेले एक संबंध एक असं तत्व आहे. आणि त्यामुळं या भूमीनं marathi साहित्याची जी सेवा केलेली आहे ती सेवा निश्चितपणे महत्त्वाची आहे. सलग 33 वर्ष हे पुरस्कार दिले जातात आहे आणि महाराष्ट्रामधला हा एकमेव असा काय म्हणतात हे पुरस्कार ही यंत्रणा आहे किंवा एकमेव असे पुरस्कार आहेत की हे पुरस्कार इतके वर्षात चाललेले आहेत. काही पुरस्कार 20 वर्ष, 15 वर्ष चालतात आणि बंद पडतात. त्यामुळे या सगळ्या यंत्रणेच्या मागे असलेली ही जी संबंध ऊर्जा आहे या संबंध ऊर्जेला मी खरं म्हणजे सलाम करतो. आणि या निमित्तानं 97व्या अखिल भारतीय marathi साहित्य संमेलनाचा नियोजित अध्यक्ष म्हणून आपण मला या ठिकाणी बोलावलं. या निमित्तानं केंद्र सरकारमध्ये आणि महाराष्ट्र शासनामध्ये आपली भूमिका घेऊन समाजाचा आणि साहित्याचा विचार करणारी ही दोन महामानव इथे आलेली आहेत, त्यांनाही मी अभिवादन करतो. या ठिकाणी मला बोलावल्याबद्दल आपली मी कृतज्ञता व्यक्त करतो, आपले शतशः आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.
हे पहा, सगळ्यांना विनंती, आपल्या जागेवर बसून घ्यायचं. दोन भाषणं राहिलेले आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयांचं भाषण राहिलंय, माननीय संरक्षण मंत्र्यांचं भाषण राहिलेलं आहे. वेळ झालेला आहे, मला मान्य आहे. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, सगळ्यांनी आपल्या जागेवर बसून घ्यायचं.
20 मिनिटांमध्ये हा कार्यक्रम समाप्त होणार आहे. कृपया करून हालचाल करू नका, कोणीही आपली जागा सोडायची नाहीये, ही सगळ्यांना हात जोडून विनंती. आता मी विनंती करेल महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांना की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करायचं आहे. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करायचं आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांचं.
हे माईक बदलायचे, माईक.
तुम्हाला शेवटपर्यंत आवाज येतो का?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी भारत माता की जय. श्रीराम. <laughs> पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील साहेबांच्या 123व्या जयंती निमित्त विविध क्षेत्रात ज्यांनी चांगलं काम केलं त्या पुरस्कार सोहळ्याला उपस्थित आपल्या देशाचे कणखर आणि कर्तव्यदक्ष संरक्षण मंत्री राजनाथ सिंग साहेब, त्यांचं मी महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून स्वागत करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि माझे सहकारी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, त्याचबरोबर आपले साहित्य संमेलनाचे अध्यक्ष रवींद्र शोभनेजी, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि त्यांचं आता जोशपूर्ण भाषण झालं ते आदरणीय चंद्रशेखर बावनकुळेजी, शालिनीताई विखे पाटील, आपले माजी मंत्री कृपाशंकर सिंगजी, राजेंद्र विखे पाटील, आमदार, सर्व आमदार आणि उपस्थित सर्व मान्यवर आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित सर्व शेतकरी बांधव, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मी आधीच आपल्याला एक सांगू इच्छितो, मगाशी पालकमंत्री महोदयांनी सांगितलं पावसाने ओढ दिली आहे, पाऊस लांबणीवर पडलाय, परंतु आताच आम्ही मंत्री महोदय आणि आम्ही सगळेच जण श्रद्धा सबुरीचा मंत्र देणारे साईबाबांच्या चरणी साकडं घालून आलोय, या बळीराजावरचं संकट दूर कर आणि चांगला पाऊस पण येणाऱ्या काळात होऊ दे. पण आपल्याला एकच सांगतो, मगाशी मंत्री महोदयांनी सांगितलं, बळीराजा शेतकरी हे सरकार शेतकऱ्याचं आहे, सर्वसामान्यांचं आहे आणि म्हणून तुम्हाला अडचणीच्या काळात, संकटाच्या काळात हे सरकार वाऱ्यावर सोडणार नाही, तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील अशी खात्री मी आपल्याला देऊ इच्छितो. आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना उभारला तो पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांनी. आणि महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये त्यांनी सहकाराचं बीज रोवलं आणि त्या रोपट्याचा वटवृक्ष झाला. आज स्वर्गीय विठ्ठलरावांच्या जयंतीनिमित्त मी त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि देश के केंद्रीय रक्षा मंत्री श्री राजनाथ सिंह जी, आज खुद आप इस किसानों के बीच में आए हो. आज मुझे जय जवान जय किसान ये घोषणा याद आ रही है और मैं महाराष्ट्र की इस पवित्र सहकार भूमि पर मैं फिर एक बार तहे दिल से राजनाथ सिंह जी का स्वागत करता हूं, उनका अभिनंदन करता हूं. आजच्या या पुरस्कार सोहळ्याचे जे पुरस्कार्थी आहेत, गौरवमूर्ती आहेत, त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. आणि हा विखे परिवार जो आहे सहकाराच्या माध्यमातून आपल्या परिसराचा आर्थिक विकास ज्यांनी केला, इथल्या शेतकऱ्यांना सुखी समृद्ध केलं आणि त्याचबरोबरीने सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात देखील योगदानाची ज्यांनी दखल घेतली आणि परंपराही जोपासली, आणि म्हणूनच मी विखे परिवार यांचंही मनापासून अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो. साहित्य संमेलनाचे अध्यक्ष रवींद्र शोभने जी आहेत, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय आणि त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. आज खऱ्या अर्थाने उत्कृष्ट साहित्य, विशेष साहित्य, कला गौरव, समाज प्रबोधन, नाट्यसेवा असे विविध पुरस्कार आज देण्याचं काम या ठिकाणी झालंय. आणि म्हणून मी सगळ्यांना पुन्हा एकदा या ठिकाणी शुभेच्छा देईन. हमारे देश के रक्षा मंत्री राजनाथ सिंह जी यहाँ पर उपस्थित है. एक कर्तव्यदक्ष देश का, राष्ट्र का सेवक, राष्ट्रभक्त कैसा हो तो राजनाथ सिंह जैसा हो, असं मी या ठिकाणी मुद्दाम सांगू इच्छितो. कर्मठ, ईमानदारी से हिंदुत्ववाद और फौलादी इरादे रखने वाले नेता, ये उनकी पहचान है. जमीन से जुड़ा हुआ नेता जब हमारे यहाँ महाराष्ट्र में आता है तो लोगों को भी बहुत ही समाधान होता है, खुशी होती है. और इसीलिए रक्षा क्षेत्र में आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में आत्मनिर्भरता के लिए हमारे रक्षा मंत्री जी ने जो कदम उठाए हैं, उससे देश की ताकत निश्चित रूप से बढ़ गई है. और इसीलिए सभी लोग, हम लोग इसकी अनुभूति का, जोश का अनुभव भी कर रहे हैं. जब भी हम आपका भाषण सुनते हैं तो जो आपकी वाणी है, आप भाषा प्रभु है और इसका एहसास बार बार होता है. तो आपकी वाणी में मिठास भी है और करारापन भी है. और इसलिए मैं यही कहूंगा कि पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय अटल जी की एक कविता आपने पढ़ी थी संसद में, चिंगारी का खेल बुरा होता है, औरों के घर में आग लगाने का सपना अक्सर अपने ही घर में खतरा होता है. हे आपली कविता अटलजींची आपण म्हटली.